येवल्यात धन्वंतरी पूजन मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक जिल्ह्यातील येवला येथे सुप्रसिद्ध आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर रमेश तगारे व डॉक्टर महेश्वर तगारे यांच्या निवासस्थानी धनत्रयोदशीचे औचित्य साधून भगवान धन्वंतरीचे पूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी येवला व तालुक्यातील ब्रह्मवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येक सण आपल्याला आनंद, उत्साह देतो, पण काही सण हे केवळ आनंदापुरते मर्यादित नसून आरोग्य, शुद्धता आणि जीवनशैली सुधारण्याचे महत्त्वही सांगतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा सण म्हणजे धनत्रयोदशी. दिवाळीच्या पाच दिवसांच्या उत्सवाची सुरुवात या दिवशी होते आणि हा दिवस भगवान धन्वंतरी यांच्या पूजनासाठी ओळखला जातो. भगवान धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक मानले जाते. त्यामुळे हा दिवस केवळ धनप्राप्तीचाच नाही, तर उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळविण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. धन्वंतरी भगवान समुद्रमंथनात अमृतकलश घेऊन प्रकट झाले आणि त्यांनी आयुर्वेदाचा ज्ञानभांडार मानवजातीस या दिवशी दिला. त्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणतात. आयुर्वेद हा केवळ रोगोपचाराचं विज्ञान नाही, तर जीवन जगण्याची योग्य पद्धती आहे. योग्य आहारविहार, ऋतूनुसार दिनचर्या, योग, ध्यान आणि औषधी वनस्पतींचा वापर यांचा समावेश आयुर्वेदात आहे. धनत्रयोदशीला आपण भगवान धन्वंतरी यांच्या चरणी आरोग्यसंपन्न, रोगमुक्त आणि आनंदी जीवनासाठी प्रार्थना करतो. धनत्रयोदशी हा दिवस आपल्याला सांगतो की खरी संपत्ती म्हणजे आरोग्य. या दिवशी आयुर्वेदानुसार शरीर शुद्धीसाठी त्रिफळा, आल्याचा काढा, हळद दूध किंवा औषधी वनस्पतींचा वापर करून शरीर शुद्धी केली जाते. हिवाळ्याच्या सुरुवातीला शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. दरम्यान आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर रमेश तगारे व डॉक्टर महेश्वर तगारे यांनी आपल्या योग न्यूज वाहिनीला मुलाखत दिली.
चैत्रशुद्ध प्रतिपदा एकोणीसशे वीस या दिवशी गंगाराम छबिलदास धर्मार्थ आर्य औषधालयाची स्थापना झाली आणि ज्यावेळी वामनशास्त्री दातार नाशिकचे यांनी ती सुरुवात केली आणि त्या वर्षीपासून ही जी धन्वंतरींची पूजा सुरू झालेली आहे ती अद्याप अद्यापपर्यंत अव्याहतपणे निरंतर चालू आहे. त्यावेळी जे काही ब्रह्मवृंद होते त्यांच्या आत नातू पूजेसाठी येत आहेत. धन्वंतरींची पूजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतकी एकशे पाच वर्ष कुठेही पाहायला मिळत नाही. हे एक आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे. जरी तो धर्मादाय दवाखाना बंद झाला तरी आम्ही ती धन्वंतरी पूजनाची परंपरा बंद न करता अव्याहतपणे चालू ठेवलेली आहे. ही धन्वंतरीचीच कृपा आमच्यावर आहे आणि या कृपे धन्वंतरीच्या पूजेच्या निमित्ताने आम्ही सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् अशा प्रकारची प्रार्थना आम्ही धन्वंतरी देवताजवळ करत असतो आणि त्याप्रमाणे आम्ही आजपर्यंत करीत आलो आहोत.
मुळात आयुष्य हा वेद हा आयुर्वेद हा या युक्तीप्रमाणे संपूर्ण आयुष्याचा वेद म्हणजेच आयुर्वेद याचं आद्य प्रवर्तन ज्यांनी केलं ते म्हणजे भगवान श्री धन्वंतरी. या धन्वंतरींमुळे समुद्रमंथना समुद्रमंथनानंतर आपल्याला आयुर्वेद हा मूर्त स्वरूपात सगळ्या इहलौकिक मनुष्यवर्गांना प्राप्त झाला. त्या निमित्त आणि त्याचप्रमाणे त्यांची जयंती म्हणून एक कृतज्ञता म्हणून आपण आज धनत्रयोदशीचा कार्यक्रम साजरा करतो. ओके.
यावेळी योगेश गुरुजी वायकर, उमेश गुरु जोशी, धुमाळ गुरुजी, अमित पाटील, ऋषिकेश कुलकर्णी, अमृत गुरु पाठक, कुणाल वायकर, अमोल देशमुख, ओंकार सागचकर, हरिओम कुलकर्णी, सत्यदेव त्रिपाठी, रविगुरु कुलकर्णी आदी ब्रह्मवृंद उपस्थित होते. योग न्यूजसाठी सागर पाठक, येवला.